नमस्कार सर्वांना. दोन दिवस व्हिडिओ काढायला नाही जमल्या. कारण की चाललेलं आहे मसाल्याचं काम. तर हे बघा मिरच्या आणलेल्या त्या दिवशी. तर मिरच्या साफ करायच्या आहेत. हे मिरच्यांचे देठं वगैरे तोडायचे आहेत. जरा तापायचे आहेत अजून मिरच्या. काय काय तापलेल्या आहेत कडक मस्त उन्हात. काय काय तापायचे आहेत. हे बघा मिरच्या इकडे सुकत घातलेल्या आहेत उन्हात. आमच्या इथे मेन जागा नाही. तरी पण मी आपल्या हे बघा इथे सुकत घातलेले आहेत. हे बघा उन्हामध्ये सुकत घातलेले आहेत ते. ह्या साफ करून झालेल्या आहेत मिरच्या. काल केल्या साफ आणि ह्या अजून करायच्या आहेत. लवंगी मिरच्याही साफ करायचे. आणि इकडे हे घेतले साफ करायला. म्हणून दोन दिवस काय व्हिडिओ वगैरे काय काढायला जमल्या नाहीत काय नाही. मिरची साफ करायचंच काम चालू आहे. म्हटलं पहिल्या मिरच्या साफ करूया. तर हे बघा इथं बसलेली आहे बाहेरच्या रूममध्ये मी. हे बघा इथे वॉशिंग मशीन आहे. इथे मिरच्या घेऊन बसलेली आहे. मिरच्याचे देठं तोडायचे आहेत. साफ करून ठेवायचे आहेत व्यवस्थित. बिया वगैरे काय पडल्या असल्या सर्व साफ करायचं आहे. कचरा वगैरे त्यात असतो मिरच्यांचा. तो साफ वगैरे करायचा आहे. परिदिदी गेली आहे स्कूलमध्ये. परिदिदीचा लास्ट पेपर आहे. बघूया ड्रॉइंगचा पेपर होता तिचा. काय करते बघूया. सांगेलच ती काय ड्रॉइंग आलेली ती. आयुष पण गेल्या स्कूलला. आयुषचे पण दहावीची क्लास चालू झाले. तर बघूया येतील आता. तो आली आहे. काय परिधी पेपर संपले?
हा दोन महिने सुट्टी दिली.
का?
ए डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका ए ए ए ए
ती बा आतून असते.
आणि आता संध्याकाळी मी येणार आहे.
दोन महिने सुट्ट्या.
हा तुला दोन महिने सुट्टी आहे मला नाही दोन महिने सुट्टी आहे हम्म.
संध्याकाळी मी येणार. वीस?
मग काय मग आता कसं वाटतंय आता डोंगर चढायला उतरायला नको ना हा दोन महिने इथं घरात बसायचं नाही वॉटर बॉटल घ्यायची कपडे घ्यायचे आणि माझ्यावर कामाला यायचं हा इथं चालतात आमच्या इथं चालतात बालमजूर चालतात असं काय नाहीये चल मी चालली.
आणि आता सोबत जायचं. ती बघा परिदिदी आलेली आहे आणि पलगावर जाईल झोपलेली आहे. पायऱ्या चढून दमली ती.
मम्मी मी पण येते मिरच्या साफ करायला.
काय? मिरच्या साफ करायला?
हा.
तर चला परिदिदी पण येते आपल्याला मदत करायला आहे बघा मिरच्या साफ करायला. तर ये लवकर मग.
हा.
हा ये लवकर. परिदिदीचा ड्रॉइंगचा पेपर होता. तर परी काय काढलं ड्रॉइंगमध्ये आज?
ते पिचकारीची ड्रॉइंग होती ना ती पोरं घेऊन होते ती वर ड्रॉइंग शिकवली आज.
हा. हम्म. ती आली ड्रॉइंग
आणि म्हणजे शिकवली नाही आली.
हा हा.
आम्हाला फक्त कलर करायचं होतं.
मग काढलीच ना बरोबर?
हा.
नक्की.
हा.
मग आता कलर कलर म्हणजे ड्रॉइंगचं पिक्चर आलेलं ना तुम्हाला कलर मारायचं तुम्हाला.
काढली ना फक्त कलर करायचं होतं काढून आम्हाला भेटले. हा हा.
अरे बा मग का चांगले कलर मारलेस ना व्यवस्थित?
हा.
तर चालेल आता परीला दोन महिन्या सुट्टे आहेत ना?
हा.
दोन महिने सुट्टे. कशा दिल्या तुम्हाला सुट्ट्या एवढ्या?
हा.
कशा दिल्या?
दुसरीच जाणार.
दुसरी जाणार दोन महिने सुट्टे? आणि तिसरी जाणार तर तीन महिने सुट्टे?
तिसरीच?
<laughs> तर चला परिधीला सुट्ट्या पडल्या दोन महिने डोक्याला ताप आहे आता घरामध्ये. <laughs> परीची मस्ती चालू असते घरामध्ये दिवसभर नुसती नाही परी? तर चला बाय. परिधीला सुट्ट्या पडल्या आहेत तर परीला आता दुसरी मध्ये जाणार परी. रिझल्ट कधी आपला?
हा.
रिझल्ट ते नाही सांगितलं ना तर मेसेज देतील टीचर तर चला बाय.
ते ना सांगितलं. हा.